बाबा बंगाली, भटको चाहे जिधर, काम होगा इधर. मनचाहा प्यार, कारोबार, शादी में रुकावट, सौतन दुश्मन से छुटकारा, पति पत्नी में अनबन, तलाक तुरंत समाधान, वशीकरण मुटकरनी स्पेशलिस्ट. मेरे किए गए काम को काटने वाले को नगद इनाम, नगद इनाम. मला हे समजतच नाही, कुठून येतात हे लोक, कुठे असतात, कुठे राहतात? त्या भोंदू बाबांच्या पोस्टरवरही त्यांचा पत्ता दिलेला नसतो, पण मात्र फोन नंबर लिहिलेला असतो. पण मात्र फोन नंबर लिहिलेला असतो. जर हे बाबा दुसऱ्या लोकांचं भलं करू शकतात तर स्वतःच का नाही करू शकत, हेच मुळात लोकांना कळत नाही. मानसिक अत्याचार झालेले लोक अशा जाहिरातींवर लगेच बळी पडतात आणि नको नको ते प्रसंग घडतात. नमस्कार, मी आरोही नितीन म्हात्रे, इयत्ता 8वी, ज्ञानपुष्प विद्यानिकेतन या शाळेतून इथे आली आहे. मी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांची आभारी आहे की त्यांनी आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना असे खुले व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, अगदी खरीखुरा प्रसंग आहे. त्या महाराजांचं नाव नाही घेत, पण एक धनिक होता. तो महाराजांचा निस्संभ भक्त होता. त्या भक्ताकडे प्रचंड संपत्ती होती हे महाराजांना समजले. त्या दिवसापासून महाराजांनी त्या भक्ताला स्पेशल अटेन्शन देण्याचं सुरू केलं. एके दिवशी महाराजांनी त्या भक्ताला आपल्या गाडीत बसून एका मठाच्या कामानिमित्त बाहेर नेले. रस्ता फार दूरचा व दुर्गम होता. रस्त्यामध्ये ना कुठले झाड होते ना कुठले घर होते व सूर्य डोक्यावर टळपत होता. अचानक गाडीला हादरे बसले आणि गाडी बंद पडली. ड्रायव्हर गाडीतून बाहेर आला आणि बघायला सुरू केलं की गाडीमध्ये काय बिघाड झाला आहे. ड्रायव्हर म्हणाला की गाडीमधला पेट्रोल संपला आहे. महाराजांनी ड्रायव्हरला सांगितलं, बाळ, गाडीच्या डिक्कीत एक पाण्याचा कॅन आहे, तो कॅन घे व त्या दूरच्या विहिरीवरून पाणी भरून आण. ड्रायव्हरनी तसंच केलं. ड्रायव्हर परत आला. मग महाराज म्हटले, आता हे पाणी त्या पेट्रोलच्या टाकीमध्ये भर व गाडी सुरू कर. आणि गाडी सुरूही झाली. हा चमत्कार त्या भक्ताने आपल्या उघड्या डोळ्याने बघितला. त्या दिवसापासून त्या भक्ताचा महाराजांवरचा विश्वास अजून वाढला. त्याने आपले तन मन धन सगळे महाराजांच्या चरणी वाहिले. अनेक वर्षानंतर बाहेरगावी गेलेल्या भक्ताला तोच ड्रायव्हर दिसतो. तो ड्रायव्हरकडे जातो आणि सांगतो की आपण दोघं कसं त्या दिव्य प्रसंगाचे साक्षीदार झाले होतो. मग यावर ड्रायव्हरला आपल्या हसूच आवरेना आणि तो सांगतो, अहो असे प्रसंग आम्ही दोघं नेहमीच मिळून करतो व गाड्या पाण्यावर सुरू करतो. एखादा श्रीमंत माणूस महाराजांच्या जाळ्यात अडकला की त्या माणसाला त्याच ठिकाणी नेऊन गाडी बंद पाडायची व विहिरीतून पेट्रोल आणून गाडी सुरू करायची. यावर भक्त लगेच बोलला, नाही नाही, मी त्या विहिरीवर अनेक वेळा गेलो आहे आणि त्या विहिरीमध्ये पाणीच आहे व त्या पाण्याला अजिबात पेट्रोलचा वास येत नाही.
यावर ड्रायव्हरला आपलं हसू अजून आवरेना. त्यांनी सांगितलं, अहो साहेब जागे व्हा, त्या विहिरीच्या पाठीच पेट्रोलचा कॅन ठेवलेला असतो, तो पेट्रोलचा कॅन उचलायचा व रिकामा कॅन तिथे ठेवून यायचा. अशा प्रकारे अनेक भोंदू बाबा अनेक लोकांना लुबाडतात व समाजामध्ये अंधश्रद्धा फैलावतात. मला असे वाटते की अंधश्रद्धाचे थेट संबंध नागरिकशास्त्राशी आहे. नागरिकशास्त्राला सुरुंग लावणारी यंत्रणा म्हणजे अंधश्रद्धा. अंधश्रद्धा म्हणजे काय, तर चिकित्सेचा अभाव. जिथे चिकित्सेचा अभाव आहे तिथे चांगले नागरिकशास्त्र घडवू शकत नाही. भारत हा वैज्ञानिक दृष्टिकोन असलेला देश आहे या वाक्याची ते हार होते. आजकाल तर शहरामध्ये अंधश्रद्धेच्या इंडस्ट्री चालू झालेल्या आहेत. आधुनिक समाजाच्या आधुनिक अंधश्रद्धा जसं की वास्तुशास्त्र, टॅरो कार्ड्स, टेक्नोग्राफी किंवा पामिस्ट्री म्हणजेच हाताच्या रेखा बघणे, रेकी करणे. अलीकडे तर रेकी करण्याचे क्लासेसही सुरू झालेले आहे. मिड ब्रेन ऍक्टिव्हेशन या आणि अशा सारख्या अनेक अंधश्रद्धा आजकाल समाजामध्ये आघात करत आहेत. स्वतःला सायंटिस्ट, इंजिनियर, शिक्षक, क्रीडापटू, व्यापारी म्हणणारे लोकही हळूच अंधश्रद्धेचे बळी पडत आहे. कुठल्याही खेळाच्या मैदानाचे उद्घाटन असो, यानाचे प्रक्षेपण असो, आपण नारळ फोडतो की नाही तीही तर एक अंधश्रद्धाच झाली. गाड्यांना लिंबू मिरची लावतो ती पण एक अंधश्रद्धाच आहे. ही गोष्ट अनेक वर्षांपूर्वी गाडगे बाबांना उमगली व त्यांनी लोकांचे प्रबोधन केले. असेच एकदा गाडगे बाबा बडनेरा स्टेशनवर गाडीची वाट पाहत होते. गाडी आली व त्यांनी आपली वाहने तिथेच विसरून गाडीत गेले. 4 दिवसानंतर जेव्हा गाडगे बाबा परत आले तेव्हा त्यांची वाहने जागच्या हलली नव्हती. हा चमत्कार सगळीकडे फैलला व लोक म्हणायला लागले की गाडगे बाबांची वाहने जागच्या हल्लीच नाहीत. मग गाडगे बाबांनी त्यांची अक्कल घडवली. अरे वेड्यानो, गाडगे बाबांची चप्पल आहे ती कशी चोरीला जातील? जिथे तुमचा बाबा धोतर कुठले ना कुर्ता कुठला घालणारा, त्याची चप्पल कशी एका मापाची असतील? एका पायाचे चप्पल दुसऱ्या मापाचे, दुसऱ्या पायाचे चप्पल वेगळ्या मापाचे. अशी अक्कल घडवणारा पुढारी आपल्या सगळ्यांनाच भेटला पाहिजे. मला असे वाटते की अंधश्रद्धा निर्मूलन समितीने आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना असं दरवर्षी केलं पाहिजे की असेच शिकवण आम्हाला दिली पाहिजे, तेव्हा जाऊन भारताचे आम्ही सुजन नागरिक बनू शकतो. जाता जाता मी एवढंच म्हणते, नरेंद्र म्हणून जन्माला आलात तर नरेंद्र दाभोळकर म्हणून जगा, श्याम म्हणून जगाला आलात तर श्याम म्हणून जगा व भारताला सशक्त बनवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.